सोलापूर लोकसभा मतदारसंघाला पहिल्या महिला उमेदवार मिळाल्या आहेत. काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी जवळपास पंच्याहत्तर हजार मतांनी विजय मिळवला आहे. हा सोलापूरकरांचा विजय आहे. जनतेने विश्वास ठेवून मोठी संधी दिली. मी लोकसभेत जाऊन सोलापूरकरांचे प्रश्न मांडण्यासाठी आतुर आहे. सोलापूरच्या जनतेने भाजपला धडा शिकवला आहे, असे माध्यमांशी बोलताना प्रणिती शिंदे यांनी सांगितले. सोलापूर लोकसभा मतदारसंघात सुशीलकुमार शिंदे यांना दोन वेळा पराभवाचा सामना करावा लागला होता. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव झाला होता. तर दोन हजार चार साली प्रणिती शिंदेंच्या आई उज्ज्वला शिंदेंचा पराभव झाला होता. आता प्रणिती शिंदे यांनी भाजपचा पराभव करत वडिलांच्या पराभवाचा वचपा काढला आहे. एकोणीसशे एक्कावन्नपासून सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये एकही महिला खासदार नव्हत्या. सोलापूर लोकसभा मतदारसंघाची स्थापना झाल्यापासून म्हणजे चौदा वेळा खासदार झाले होते, पण त्यामध्ये एकही महिला खासदार नव्हत्या. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सोलापूरकरांनी प्रणिती शिंदे यांच्यावर विश्वास दाखवत इतिहास रचला आहे.